Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते, ज्याला मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि धनधान्य नांदते असे मानले जाते. या दिवशी महालक्ष्मी व्रत कथा वाचून कलश आणि देवीची विधिपूर्वक पूजा केली जाते. या व्रतामध्ये नैवेद्यासाठी प्रामुख्याने लाह्या, फुटाणे आणि पुरणपोळी अर्पण करण्याची पद्धत आहे. यंदा 18 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत, जप, पूजा आणि दान यामुळे घरात सुख, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते. पूजेप्रमाणे याचे विसर्जन उद्यापन करण्याला देखील विधी आहे, तरच हे व्रत पूर्ण होते आणि व्रताचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणूनच आपण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन हे करत असतो. आणि अशातच जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत करून पूजा मांडणी केली असेल तर 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन हे करायचे आहे. पण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी राहू काळ आहे. ज्योतिषशास्त्रात राहू काळ हा अशुभ वेळ मानली जाते. या काळामध्ये आपल्याला चुकूनही पूजेची मांडणी किंवा उद्यापन हे करायचं नाही. राहू काळ हा दुपारी 1:40 प्रारंभ होईल, तो दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजेची मांडणी तसेच उद्यापन हे करायचे नाही आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर हा कापूर कुठे जळायचा, कोणत्या वेळेत जळायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पवित्र मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी सुवासीन महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रियांचा आदर करतात.
आणि चौथ्या गुरुवारी देखील इतर गुरुवारप्रमाणे पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करायची आहे. महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि संध्याकाळी महिलांना हळदी कुंकवाला आपल्या घरी आमंत्रण करायचे आहे, कारण त्यांना देखील देवी स्वरूपात मानून आदर करायचा आहे. सुवासिनींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करायची आहे. त्या सुवासिनींना फुले, फळे, गजरा, महालक्ष्मी व्रताची पोथी, एखादी भेटवस्तू द्यायची आहे. ओटी भरायची आणि त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. तसेच महिलांचा उपवास असेल तर त्यांना आवर्जून दूध द्यायचं आहे किंवा अगदी तुम्ही भोजनसुद्धा देऊ शकतात. या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी कन्यापूजन देखील केले जाते. शक्य असेल तर तुम्ही कन्यापूजनसुद्धा करू शकतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्याकडनं काहीही दान केलं नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी ब्राह्मणांना शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन तुम्हाला त्यांना नमस्कार करायचा आहे. या केलेल्या दानाने आपल्याला दुप्पट पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता जर मासिक धर्मामुळे जर तुमचा एखादा गुरुवार गेला असेल तरीसुद्धा तुम्हाला 18 डिसेंबरला म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे करायचं. आता जर तुम्हाला 18 डिसेंबरलाच मासिक धर्म असेल, तुम्हाला उद्यापन करणं शक्य नसेल तर तुमच्या घरातील इतर सदस्यांनी उद्यापन केलं तरीही चालणार आहे. आता जर काही कारणास्तव तुम्हाला 18 डिसेंबरला उद्यापन करणं शक्य नसेल, मासिक धर्म असेल, सूतक सुयर असेल तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन हे केलं तरीही चालणार आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असा येणार आहे की पौष महिन्यामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही, मग आपण उद्यापन कसं करावं? तर पौष महिन्यामध्ये देवाच्या पूजा करण्याला कोणतीही अडचण नाही आहे, म्हणून तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील जे शेवटच्या गुरुवारी तुमचं उद्यापन राहिलं असेल काही कारणास्तव तर ते तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आवर्जून करू शकता. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असेल, आजारपण येत असेल, मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. आणि या काही पवित्र तिथी आहेत, या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा. तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर विधिवत आपल्याला देवपूजाही करून घ्यायची. जर तुम्ही घट मांडत असतील तर घटाच्या इथे सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे, आरती करून घ्यायची, तुळशी मातेच्या इथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घराचे जे दरवाजे आहेत आणि खिडक्या ते आपल्याला खोलून टाकायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, अलक्ष्मी येतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसूनच करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलची सुद्धा घ्यायची आहेत. ज्या लवंग आणि हिरव्या वेलची आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता या लवंग आणि हिरव्या वेलची सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धा आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता हे काळे तीळ आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला उतरवून घ्यायचे आणि हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं. तूप देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता हा ही जी मातीची पंती आहे ती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची. त्यानंतर याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर शांत झाला की यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो मारी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.